थंडीची चाहुल लागली की आपण वेगवेगळे पौष्टिक पदार्थ करतो. त्याच्यामध्ये नाचणीचे जास्तीत जास्त पदार्थ करतो. नाचणीचं अगदी पौष्टिक आणि हेल्दी असतात सगळे पदार्थ. तर मी आज नाचणीची खीर तयार करणार आहे. खूप छान चविष्ट होते, कोणालाही आवडेल. एखादा जर आजारी माणूस वगैरे असेल, विकनेस आलेला असेल किंवा पचनाचा प्रॉब्लेम असेल, खाता येत नसेल, तर ही खीर दिली तर अगदी त्याचा विकनेस दूर होतो. आणि ही खीर म्हणजे लहान बाळांपासून किंवा मोठ्यांपर्यंत कोणालाही तुम्ही देऊ शकता. अशी अगदी पौष्टिक आणि हेल्दी अशी छान अशी ही नाचणीची खीर तयार होते. तर चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आता थंडीची चाहूल लागलेलीच आहे, तर जास्तीत जास्त नाचणीचे पदार्थ आपण तयार करतो. तर आज मी नाचणीची खीर तयार करणार आहे. आणि ही खीर ह्या पद्धतीने जर तयार केली तर खूप चविष्ट होते आणि सगळी आवडीने खातील अशी ही खीर तयार होते. मोठ्यांपासून लहानांपर्यंत ही खीर खाल्ली जाते. आणि ही नाचणीची खीर जर नेहमीच जर तुम्ही सेवन केली तर पचनाच्या काही समस्या असतात त्यासुद्धा नाहीशा होतात. एवढ्या ह्याच्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत. अशी हेल्दी आणि पौष्टिक आता नाचणीची खीर तयार करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. ह्या चमच्याच्या मेजरने 2 चमच नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी दूध आहे. ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, थोडेसे काजू बदाम आणि चारोळी बारीक केलेले आहेत. काजू बदाम तुम्ही आवडीनुसार तुमच्या ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, ह्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा नाही घातलेत तरी चालेल. आणि गूळ घेतलेला आहे. आता हे नाचणीचं पीठ आहे ते पहिल्यांदा मी तुपावर परतून घेणार आहे. आणि नाचणीचं पीठ थोडंसं घेतलं तरी पण ती खीर आहे ती भरपूर होते, म्हणून मी 2च चमच घेतलेले आहे. आता इथे मी कढई घेतली, कोणतंही पातेलं घ्याल ते जाड घ्यायचं आहे, कारण का पीठ आहे ते करपू नये म्हणून. तर ही गॅस चालू करून घेणार आहे मी. आता 1 चमच मी इथे साजूक तूप घालणार आहे. आता तूप विरघळलेलं आहे तर त्याच्यामध्ये नाचणीचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा. स्लो फ्लेमवर छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे पीठ, खमंग वास येईपर्यंत.
गॅसचा फ्लेम अगदी स्लो ठेवून हे पीठ आहे ते तुपामध्ये असं छान परतून घ्यायचं आहे आणि पीठ तुपामध्ये परतताना सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर पीठ करपेल, म्हणून व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. पीठ आहे ते भाजून झालेलं आहे, कारण का पिठाचा रंग तसाच दिसतोय म्हणून कळणार नाही. फक्त वास घेऊन बघायचं. वास याला जर छान असं भाजल्यासारखा वास आला की मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. तोपर्यंत परतून घ्यायचं, जास्त वेळ लागत नाही. एक मिनिटभर परतून घेतलं पीठ तरी ते भाजून होतं. आता मी गॅस बंद करून घेते. पीठ आहे ते हे काढून घेणार आहे पहिल्यांदा कढईतून. तर पीठ आहे ते भाजून झालेलं आहे. मी कढई आहे ती साईडला ठेवून देणार आहे. ते हे पीठ आहे ते थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. असंच पाणी घातलं तर मग त्या गुठळ्या बनतात पिठाच्या, म्हणून थंड करून घेणार आहे. आता इथे मी कढईमध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. त्या तुपामध्ये हे ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे एक अर्धा मिनिट परतून घेणार आहे. तुपावर परतल्यावर त्याची टेस्ट छान लागते खाताना. जास्त वेळ नाही, फक्त एक अर्धा मिनिट स्लो फ्लेमवर. ड्रायफ्रूट्स आहेत ते परतून झालेले आहेत, आता काढून घेते. तर पीठ आहे ते थंड झालेलं आहे. पहिल्यांदा इथे मी अर्धा ग्लास ह्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि असं ढवळून घ्यायचं. अजून गॅस चालू केलेला नाही मी. आता इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे आणि कुठेही गुठळी वगैरे झालेली नाही. आता मी गॅस चालू करणार आहे आणि गॅसचा फ्लेम मीडियम स्लो करायचा आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर काय होते, जाड होते लगेच ही खीर. आता इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेला तरी पण लगेच घट्ट झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी दूध घालून घेणार आहे. तर इथे एक वाटी दूध घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर दूध नको हवं असेल तर नाही घातलं तरी चालेल, काहींना दूध आवडत नाही, पण नाही घातलं तरी काही हरकत नाही. नुसती पाणी घालून केलीत खीर तरी चालेल, पण दूध घातलं तर अजून त्याला चव छान लागेल. थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. थोडंसं आता गूळ घालून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, जास्त गोड कमी गोड. मी ते 4 क्यूब्स घेतलेले आहेत गुळाच्या. ही थंडीमध्ये नाचणीची खीर एकदम हेल्दी आणि पौष्टिक आहे. आपण नाचणीचे वेगवेगळे पदार्थ करतो, नाचणीची भाकरी किंवा पारंपरिक नाचणीची आंबीलसुद्धा होते, नाचणीचं सूप होतं, पण ही नाचणीची खीरसुद्धा छान तेवढीच पौष्टिक आहे आणि मुलांना वगैरे आवडते, कारण का ह्याच्यामध्ये गूळ ड्रायफ्रूट्स घालून आपण तयार करणार आहोत आणि ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप पौष्टिक आहे. आणि आता थंडीमध्ये तर तयार केली तर अगदी थंडीमध्ये आपण नाचणीचे वेगवेगळे पदार्थ तयार करतो. तर आता ही नाचणीची खीरसुद्धा एकदा ट्राय करून बघा. ही नाश्त्याला किंवा इतर कधीही तुम्ही तयार करून खाऊ शकता. ही खीर आहे ती छान अशी उकळीपर्यंत शिजून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे आणि पूर्ण 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. खीर ही थोडी पातळच ठेवायची आहे, थोडी थंड झाल्यानंतर घट्ट होते, पण जर घट्ट झाली तर पुन्हा गरम करून थोडंसं पाणी किंवा दूध घालून पातळ करून घ्यायची आहे. आणि आता इथे मी 2 चमच नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे 4 वाटी खीर होते तयार. हे प्रमाण आहे, म्हणजे तुम्ही किती पीठ घेऊ शकता, कारण का पीठ थोडं घेतलं तरी खीर जास्त होते ती. खीरीला छान उकळी आलेली आहे. आता खीर तयार होतच आलेली आहे. त्याच्यामध्ये वरून ड्रायफ्रूट्स आणि थोडेसे मनुके घालून घेणार आहे. आता खीर आहे ती तयार झालेली आहे. इतकी मी पातळ केलेली आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी किंवा दूध घालू शकता. मस्त ही खीर तयार झालेली आहे, खूप पौष्टिक आणि हेल्दी अशी. आता गॅस बंद करून घेते. पौष्टिक अशी नाचणीची खीर तयार झालेली आहे. लहान बाळांपासून मोठ्यांपर्यंत अगदी कोणालाही देऊ शकता. अगदी पचायला हलकी अशी नाचणीची खीर तयार झालेली आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.